नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि आपल्याला चिकनचं कालवण बनवायचं आहे. त्यासाठी मी स्वच्छ 2-3 पाण्याने चिकन धुवून घेतलेलं आहे. आता चला तर आपण आलं लसूणची पेस्ट त्याला लावून घेऊया. आणि एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता टाकून दिलेला आहे. चला तर आता आपण ते धुवून घेतलेलं चिकन त्यामध्ये टाकून देऊया. मीठ हळद लावून घेतलेलं आहे मी. खाली तेल टाकायचं म्हणजे चिकन टाकल्याच्या नंतर खाली चिकटत नाही, म्हणून मी तेल टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी शिजण्यासाठी चिकन टाकलेलं आहे. कोथिंबीर पण टाकून देऊया, जेणेकरून चिकनचा स्वाद छान येतो आणि खायला पण छान वाटतं. आता एकीकडे चिकन शिजत आहे, दुसरीकडे मी मसाल्याची तयारी केलेली आहे. इथे मी भाजलेली डाळ घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो. एवढंच आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी हा lucky चा चिकन मसाला वापरणार आहे. चला तर आता गॅसवर कढई ठेवली, आपल्याला आता कालवण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून तेल टाकून दिलेलं आहे. आता वाटलेला मसाला त्यामध्ये टाकून देऊया. टोमॅटो आणि कांदा आहे हा अलग अलग वाटण केलेलं आहे मी. चला तर कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता डाळ आणि खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. ते छानसं बारीक गॅस करूनच आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे. मसाला नेहमी बारीक गॅसवरच परतून घ्यायचा आहे. चला तर इथे मी धने पावडर टाकून दिलेले आहे. सर्व बाजूने आपल्याला छानसं हलवून घ्यायचं आहे. चला तर आता घरचा मसाला दिलेला आहे मी.
सर्व छानसं मिक्स करून घेऊया. अजून 1 मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. चला तर आता शिजलेलं चिकन टाकून देऊया मसाल्यामध्ये. छान मसाला परतून झालेला आहे, चिकन पण टाकून दिलेलं आहे. अजून थोडंसं पाणी टाकून देऊया आपण. आणि लगेचच मी lucky चा मसाला सोडून देत आहे त्यामध्ये. पूर्ण पॅकेट टाकायचं आहे आपल्याला. मस्त झालेलं आहे आपलं चिकनचं कालवण.